बघा, दोन ट्रेन एकाच दिशेने एकामागे एक धावत आहेत. त्यांचा वेग अनुक्रमे 54 आणि 144 किलोमीटर प्रतितास असेल आणि त्यांना एकमेकींना ओलांडून जाण्यासाठी 18 सेकंद लागत असतील व त्यापैकी पहिल्या ट्रेनची लांबी 60 मीटर असेल तर दुसऱ्या ट्रेनची लांबी किती सर? प्रश्नामध्ये लांबी विचारली. लांबी म्हणजेच अंतर, ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. याला 5/18 गुणायचं. का गुणायचं? बऱ्याच गणितामध्ये या संबंधीचं विवरण उलगडा मी बरेच वेळ समजावून सांगितला, लक्ष द्या. अंतर ह्या भागामध्ये लांबी समाविष्ट करायची असते रेल्वेची, ब्रिज, पूल किंवा प्लॅटफॉर्मची. ओके, एका ट्रेनची लांबी 60 मीटर, दुसऱ्या ट्रेनची लांबी किती? उदाहरणार्थ एक्स समजू. ह्या दोन ट्रेन एकमेकींना ओलांडून जाण्यासाठी 18 सेकंद एवढा अवधी घेतात. हा अवधी अर्थात वेळ, वेळेच्या ठिकाणी गुणिला वेग वजा स्वरूपात मांडा आणि 18 गुणिला. ओके, लक्ष द्या. 60 अधिक एक्स बराबर 18 गुणिला कंसातील ही वजाबाकी 90 गुणिला 5/18. हे गणित इकडं घेऊ. 60 अधिक एक्स बराबर 18 गुणिला 90 गुणिला 5/18. हा भाग 5न गेला सर. 60 अधिक एक्स बराबर 18 गुणिला 5 5 25. ओके, 60 अधिक एक्स बराबर हा गुणाकार 25 8 220, 25 1 25 आणि 20 45. आता एक्सला लेकरांनो एकटं करा. 450कडे जाताना 60 वजा असे मांडावे लागतात. ही वजाबाकी 390 मीटर ही दुसऱ्या ट्रेनची लांबी. लांबी म्हणजेच अंतर. सूत्रामधलं अंतर आपल्याला विचारलं. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या ट्रेनची लांबी 390 मीटर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.